नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 10 वाजून 10 मिनटं झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज कामावरून लवकर आलो होतो, पण व्लॉग बनवायला वेळ नाही भेटला. तर जस्ट आता व्लॉग बनवायला सुरुवात करतो आहे. तर आज पाऊस आला होता, त्याच्यामुळे भिजलो होतो, थोडं फ्रेश व्हायला टाईम लागला. तर इथं माझं रेनकोट बघू शकता, तर खूप पातळ आहे, याच्यातून भिजलो मी, माहिती का, पूर्ण वल्ला झालं. तर बॅड क्वालिटीचं रेनकोट आहे स्विगीचं, 200 रुपयाला दिलं, पण काही उपयोगाचं नाही, त्याच्यात पूर्ण भिजलो होतो मी.
झोमॅटोचं चांगलं आहे का?
झोमॅटोचं वापरून बघावं लागणार आहे. तर मित्रांनो, इथे किचनमध्ये आवरून झालं आहे सगळं, तर सगळं पसारा आवरला आहे, आता क्लीन झालं आहे. मित्रांनो, उद्या माझा हॅपी बर्थडे आहे, तर उद्या हॅपी बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. तर जास्त काही मोठा हॅपी बर्थडे करणार नाही मी, थोडासा एखादा केक आणेन कापन. तर आम्ही अन्वी वगैरे आम्ही आमच्या घरचेच राहणार आहे, तर जास्त म्हणजे मोठा काही विश करणार नाही, तर असंच थोडक्यात छोटा बड्डे करणार आहे. तर उद्या माझा हॅपी बर्थडे आहे, तर 34 का 33वा माझा हॅपी बर्थडे राहणार आहे. तर मित्रांनो, छानपैकी असं सेलिब्रेट करू. आणि व्लॉग बनवायचं कारण म्हणजे ना, सबस्क्रायबर वाढून नाही राहिले, त्याच्यामुळे थोडा डिप्रेशन येतं, कारण की रोज व्लॉग टाकतो आहे पण सबस्क्रायबर काय वाढत नाही, त्याच्यामुळं पण थोडं व्लॉग बनवायला इंटरेस्ट येत नाही. आणि तुम्हाला नवीन व्लॉग बनवण्यासाठी नवीन कंटेंट पण माझ्याकडे अवेलेबल नाही, कारण मी दिवसभर कामात बिझी असतो आणि कामात गेल्यानंतर मला वेळ भेटत नाही. तर वेळ न भेटल्यामुळे मला व्लॉग बनवता येत नाही, आणि बनवला तर ते एडिट करायला पण टाईम राहत नाही, त्याच्यामुळे मी व्लॉग बनवत नाही एवढा. पण सबस्क्रायबर वगैरे वाढले, मॉनिटाईज वगैरे झालं की मग म्हणजे लांब जाऊन कुठे पण मी व्हिडिओ चांगले टाकू शकतो, जेणेकरून मला अर्निंग होत राहील. कारण मला अर्निंगच नाही आहे, तर त्याच्यामुळे मी बाहेर काही व्लॉग बनवायला जात नाही. त्याच्यामुळे कामाला जाणं आवश्यक असतं, आणि कामाला गेलं का मग ते पैसे आपल्याला यूज करता येते आपल्या संसारासाठी. तर त्याच्यामुळेच तर हा प्रॉब्लेम आहे, नाही तर मी चांगले व्लॉग बनवले असते, वेळ असता माझ्याकडे तर मी चांगले व्लॉग बनवले असते. पण बनवण्याचा मी प्रयत्न करेन, तुम्ही व्लॉगवर कंटिन्यू राहा, मी तुमच्यासाठी प्रयत्न करणार आहे चांगले चांगले व्लॉग आणि कंटेंट शोधून काढणार आहे. तर वेगवेगळे कंटेंट पण टाकणार आहे मी पुढे चालून. तर चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये हेच सांगितलं होतं तुम्हाला की उद्या माझा बड्डे आहे. तर मित्रांनो, आजचं सगळं संध्याकाळचं आवरलं आहे, इथं सगळं किचन वगैरे आपलं धुवून झालं आहे. तर रात्रीचे आता 10:17 झाले, तर झोपायची तयारी करायची आहे नेहमीप्रमाणे. तर अंथरूण इकडं टाकायचं बाकी आहे. आणि इकडे शिवम
काय आम्हाला नका दाखवू, इकडे जा तिकडे निघा.
दूध पितोय. आपले तत्ते इथं. आणि काय बुक्स बघितलेच नाही. बुक्स काय केले आणि बुक्स काय केले, कुठं टाकले?
तर अन्वीला जसे बुक्स आणले तसे अन्वीने परत काही बघितलेच नाही ते बुक्स. तर तिला रोज शिकवतो मी, पण शिकतच नाही ती, म्हणजे तिला काही आवडत नाही शिक्षण का काय माहीत नाही. त्याच्यासाठी मी ब्लॅकबोर्ड पण आणला, तक्ते पण आणले, भरपूर काही आणले तिला शिकण्यासाठी, पण अन्वी शिकायचा प्रयत्नच करत नाही. तर तिला शिकवायचं आहे.
Zebra, yak, umbrella,
आता आली शिकायला. पहिल्यापासून म्हण, इथून म्हण, अल्फाबेट म्हणून दाखव पूर्ण टोटल मला. म्हण, गेले पळून. चल मराठी मुळाक्षरे म्हणून दाखव. मराठी मुळाक्षरे.
triangle.
हां, ट्रायंगल, ट्रायंगल बरं आहे ना, ट्रायल तुझं.
हे ट्रायंगल, हे ट्रायंगल.
हां हां, वरचं अँगल येतो फक्त.
अँगल आहे का ते?
हां, हे काय स्क्वेअर आहे का? ते कोणतं आहे?
ते असं आहे रेक्टँगल.
राईट अँगल. हां, त्याच्यावरचा
हे
ये सांग, चल इथलं सांग. हे पार्ट ऑफ बॉडी सांग.
नाही, हे बी हे गोल आहे.
ते कोणतं कोण सर्कल आहे ते?
हे छोटी गोल आहे.
हां, मॅथमॅटिकल सिम्बॉल्स.
हे बॉल आहे.
हे बाय, हे काय आहे?
बॉल. हे मोठं ball.
Parallelogram, circle, difference, degree, minus S, inch, seconds, infinities.
याच Butterfly.
Butterfly कुठून आणली तिकडं? 10 बटरफ्लाय का? चला आपलं तख्त चेंज करू आपण. नंबर इकडले बॅक साईड, बॅक साईड लावतो इकडून. बॅक साईड,
आता मी आता हे पाहिलं जाते.
बॅक साईड लावलं आता नंबर. न्यूमरिकल चार्ट्स आहे.
मगरमच्छ,
मगरमच्छ,
झेब्रा.
झेब्रा.
चला
चला तांबूळ.
चला
चला. अरे अन्वी काय करते तिकडे तू?
काय लाडती काय ला.
इकडे
हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
कॅमेरा चालू झाला का पण?
आज मी व्हिडिओ शूटिंग करते, ट्राय करते व्हिडिओ बनवायचा. कॅमेरा पकडता येत नाही, थोडं थोडं हळूहळू सराव करते. आणि हे बघा अन्वी नाच. हां
असं गाणं लावते ते पांच
हो, गाणं लाव.
हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी ब्लॉग स्टार्ट करते. तुम्हाला आज मी थोडंसं ब्लॉगमधून थोडंसं सांगते माहिती. ही बघा, आमची अन्वी आली इकडे. हे बघा, दिसते का याच्यात? बघ बरं तू. शिवम पण आलेला आहे इथं. हां.